अम, नको बोलू अशी चढोना, नको बोलू अशी चढोना, ठेव आपल्या वडिलाचा मान, ठेव आपल्या वडिलाचा मान.
देव आपल्या वडेला नको बोलू असे चालोना, नको बोलू असे चालोना, देव आपल्या वडेला मान, देव आपल्या वडेला मान,
नको बोलू अशी चढोना, नको बोलू अशी चढोना, ठेव आपल्या वडिलाचा मान, ठेव आपल्या वडिलाचा मान.
देव आपल्या वडेला मान, नको बोलू असे चालोना, ठेव आपल्या वडेला मान, देव आपल्या वडेला मान.
जन्म घेऊन जाशील वाया, जन्म घेऊन जाशील वाया, नाही राहणार कुणाची माया, नाही राहणार कुणाची माया.
जन्म घेऊन जातील वाया, जन्म घेऊन जातील वाया, नाही राहणार कोणाची माया, नाही राहणार कोणाची माया.
जन्म घेऊन जाशील वाया, जन्म घेऊन जाशील वाया, नाही राहणार कुणाची माया, नाही राहणार कुणाची माया.
जन्म घेऊन जातील वाया, जन्म घेऊन जातील वाया, नाही राहणार कोणाची माया, नाही राहणार कोणाची माया.
आई वडिलाचा घ्यावे ऐकोन, आई वडिलाचा घ्यावे ऐकोन, सांगतो तुला हात जोडून, सांगतो तुला हात जोडून.
सांगतो तुला तो आई वडिलाचा घ्यावे ऐकोना, आई वडिलाचा घ्यावे कोना, सांगतो तुला तो जोडोना, सांगतो तुला तो जोडोना.
आई वडिलाचा घ्यावे आई वडिलाचा घ्यावे ऐकोन, सांगतो तुला हात जोडून, सांगतो तुला हात जोडून.
आई वडील घ्यावे ऐकोना, आई वडिलाचा घ्यावे ऐकोना, सांगतो तुला हात जोडून, सांगतो तुला हात जोडून.
मी काय करायचं आता? काय समजायचं आता? समजण्यासाठी तू काही ठेवलीसच नाही ना.
अगं आई, का ग तू समजून का नाही घे? अगं प्रत्येक मुलीला वाटत नाही का? सांग. अगं ज्या मुलीला वाटते ज्याच्याशी प्रेम केलं त्याच्याशीच लग्न करावा.
तुझं म्हणणं खरं आहे का मीनाक्षी? अगं जसं तुला वाटते ना तसंच प्रत्येक आई वडिलाला सुद्धा वाटत असते आपली मुलगी सुखात जा, चांगल्या संसारात राहावी, म्हणून म्हणते मीनाक्षी.
हो आई, तू म्हणतेस ना ती खरंच आहे, पण अगं मी खरंच मी त्याच्याशी लग्न केली ना मी खूप सुखात राहील.
ठीक आहे मीनाक्षी, अगं मग जा, जे तुला करायचं आहे ना ते करून घे. लक्षात ठेव मीनाक्षी, अगं या पुढे या घरामध्ये पाऊल सुद्धा ठेवायचं नाही. चालते हो मीनाक्षी या घरात.
काय झालं अण्णा पाटील? अरे पूर्णतः बर्बाद झालास. <laughs> अरे खेळ मांडला या रणवीरनं तुझ्या घराचा खेळ. शेवटी फसलास या रणवीरच्या डावात. अरे मी तुझ्या मुलीसोबत लग्न करून या घरचा घर जावई झालोय. <laughs> अरे तुझी तर वेळ लवकरच आली म्हणून बघ. अरे या घरचा जावई म्हणून मी तयार आहे, पण आता राहिले तुझे ते दोन मुलं, योगेश आणि विक्रम. त्यांना कसा फाशात पाळायचं हे सुद्धा मला चांगल्यानं माहित आहे. अरे कुठं हात टाकल्यानंतर कुठून काय निघतो आणि नाक दाबल्यानंतर तोंड उघडतोय हे मला सर्व माहित आहे अण्णा पटेल. तुझी मस्ती जिरवासाठी एकमेव फक्त रणवीर आहे. हा रणवीर म्हणजे एक बुद्धिबळाचा खेळ आहे. फक्त एक करतोय, तुझ्या मुलीशी लग्न झालंय म्हणजे बघ, या दोन्ही भावाच्या कशा चिंध्या चीट करतोय हे फक्त लक्षात ठेव. अण्णा पाटील, पुन्हा तुला भीक मागायला वेळ लावली आणि रस्त्यावर भीक मागून तू दारोदार जर नाही फिरलास तर नाव सांगणार नाही रणवीर म्हणून. अरे रणवीर म्हणजे एक बुद्धिबळाचा खेळ आहे, बुद्धिबळाचा खेळ. <laughs>
आमच्या दंडारीचा.